स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा खूप छान अशी माहिती आपण तुम्हाला सांगणार आहोत. आज बघा, आज खूप छान असा त्रियोग आहे. कुठला त्रियोग तो आहे? आज खूप शुभ असा योग आहे. आजच्या दिवशी तुम्ही कोणतंही कार्य जर का केलं, कुठलीही इच्छा तुमची असेल तर ती 100% पूर्ण होणार आहे. आज बघा 5 तारीख 5वा महिना, सकाळी 5:05 ब्रह्मांडाकडे आपण एखादी इच्छा मागितली ती 100% पूर्ण होते. पण आता ती वेळ गेलेली आहे. मग संध्याकाळी सुद्धा 5:05 तुम्ही ही इच्छा प्रकट करू शकता. त्यासाठी आज जो शुभ त्रियोग आलेला आहे तो त्रियोग कसा, तर आज बघा शंकर महाराजांची पुण्यतिथी आहे. आज दुर्गाष्टमी आहे, शंकर महाराजांची पुण्यतिथी म्हणून ती मानली जाते. त्याचबरोबर आज सीता नवमी आहे. सीता नवमी म्हणजे सीता माताजी भूमिकन्या आहे, त्यांची आज नवमी आहे, सीता नवमी आज आहे. त्याचबरोबर बगलामुखी जयंती आहे. आज बगलामुखी मातेची सुद्धा खूप छानरित्या जी आहे ती पूजा अर्चा केली जाते. आपल्या आयुष्यात ज्या कोणत्या गोष्टीचा, तंत्रमंत्राचा आपल्याला त्रास होत असेल त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी बगलामुखी यंत्र, बगलामुखी मंत्र ह्याचा उच्चार किंवा याचं पठण, याचं अध्ययन केलं जातं, कारण त्याने तुम्हाला 100% रिझल्ट असे मिळतात. आता बघा शुभ त्रियोग म्हणजेच शंकर महाराजांची पुण्यतिथी. आजच्या दिवशी शंकर महाराजांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. त्यांच्याकडे आपल्या इच्छा आकांक्षा सगळ्या सांगायच्या आणि त्यांना आज आपण आवर्जून स्मरण करायचं आहे. त्यांच्या नावाने एक छानसं भजन करायचं आहे. त्यांच्या नावाने तुम्ही डाळ भात खिचडी सुद्धा अन्नदान म्हणून करू शकता. मठात तुम्ही देऊ शकता, कुठल्याही मठात. आज 100% ही गोष्ट नक्की करायची आहे, कारण शंकर महाराजांना खिचडी खूप आवडायची, त्यांना चहा खूप आवडायचा, त्यामुळे आपण त्या गोष्टीचं दान 100% करू शकतो. त्याचबरोबर बघा आज बगलामुखी जयंती आहे, सीता नवमी आहे, इतका शुभ त्रियोग आलेला आहे आणि ह्या शुभ त्रियोगावर मी तुमच्यासाठी छान अशी गोष्ट घेऊन येऊ नये असं होणारच नाही. त्यामुळे बघा आजचा हा जो शुभ त्रियोग आहे त्याच्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसाला शुभ त्रियोग मानला गेलेला आहे आणि आज दुर्गाष्टमी आहे, सोमवार आहे. सोमवारी भगवान शंकराची सेवा आपण करतो, त्यामुळे खूप सुंदर असा योग असल्यामुळे तुम्हाला आज धनलक्ष्मी कुंचम सेटवर भन्नाट अशी ऑफर देणार आहे. भन्नाट अशी ऑफर आहे. आजच्या आज ही ऑफर फक्त ॲप्लिकेबल आहे. आज तुम्ही बुकिंग केल्यास तुम्हाला 100% त्याच्यामध्ये भरपूर सुंदर असं माझ्याकडून 300 ते 350 रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे. त्याचबरोबर ह्या संपूर्ण सेटमध्ये तुम्हाला जे आहे, तुम्हाला ह्या संपूर्ण सेटमध्ये अगदी कुठल्याही कोपऱ्यात जाऊ दे फ्री शिपिंग असणार आहे. कुरिअर चार्जेस कुठल्याही द्यायची गरज नाही, फक्त आणि फक्त धनलक्ष्मी कुंचमच्या सेटवर बरं का. इतर काही साहित्य असेल तर होऊ शकतं शिपिंग चार्जेस ॲड. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचम सेट जर का तुम्हाला आज मागवायचा असेल तर आजचा हा शुभ योग कोणीही वाया घालवायचा नाही. आजच्या शुभ योगावर छान अशा ऑफर रेटमध्ये 20 ते 22 वस्तू असणारा हा धनलक्ष्मी कुंचम सेट तुम्हाला तुमच्याकडे आजच्या शुभयोगावर बुकिंग करायची आहे आणि लवकरात लवकर आजच ते सगळे पार्सल निघणार आहे. म्हणजे तुम्हाला सगळे जे पार्सल्स आहेत वेळेत मिळतील.
आणि येत्या शुक्रवारी तुम्ही महालक्ष्मीची साधना करून तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिकरित्या प्रॉब्लेम्स आहेत, कर्जमुक्ती, कर्जबाजारीपणा, कोणाचे अडकलेले पैसे आहेत, हक्काचे पैसे कोणीतरी घेतलेले परत देत नाहीये, अशा ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीतनं बाहेर निघण्यासाठी धनलक्ष्मी कुंचम सेवा आपल्या सर्वांना आवर्जून करायची आहे. आणि ही धनलक्ष्मी कुंचम सेवा करण्यासाठी ती कशी करायची, कशी मांडायची, उद्यापन कसं, कधी करायचं, सगळं पूर्ण लेखाजोखा ह्याचा माझ्याकडे आहे, तो मी तुम्हाला देणार आहे. धनलक्ष्मी कुंचम सेट ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती, सगळं कधी करायचं, कोणत्या दिवशी करायचं, कोणते नियम पाळायचे, हे सगळं तुम्हाला मी माझ्याकडून देत असते. बघा, मी ही गोष्ट सुरू केली की बाकीही तुम्हाला ठिकाणी त्या गोष्टी 100% मिळतील. लगेच तुम्हाला प्रोसेस मिळेल, तिथे तुम्हाला पूजा कशी करायची, काय करायचं, सगळं तेही सांगायला सुरू करतात. कारण आपण ही सुरुवात केलेली आहे की जर का तुम्हाला मी हे सांगते की धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्ही आपल्याकडून घ्या, धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्ही आपल्याकडून घ्या, तर अगदी वर्षभरानंतर जरी तुम्ही मला ताई मला हा प्रश्न विचारायचा आहे, मी तुम्हाला 100% त्याच्यावर उत्तर देणार. आणि आपलं जे धनलक्ष्मी कुंचम आहे हे पारंपरिक आहे, याच्यावरचे चिन्ह बघा किती सुंदर आहे. त्यामुळे पारंपरिक धनलक्ष्मी कुंचम जे आपल्याला सेवेसाठी लागतं ते कुंचम फक्त आपण आपल्याकडे अवेलेबल करतो. कुठल्याही प्रकारच्या साध्या पातळ ग्लासवर प्रिंट करायचं, त्याला कुंचम म्हणायचं, असं आपण करत नाही. आपल्याकडल्या कुंचमवरचा जो भाग आहे, वरती एक पट्टी आहे, खाली एक पट्टी आहे, आतली एक लेअर आहे. कारण अशा पद्धतीचं पात्र ते तुम्ही बघितलं असेल, ज्याला मापटं म्हणतात, ज्याला शेर म्हणतात, ज्याच्यानी आपल्या आई, आपल्या आजी धनधान्य मोजायच्या आणि त्याचीच सेवा ही दक्षिण भारतात धन भरून, लक्ष्मीप्रिय वस्तू भरून मंदिरात त्यांच्या देवघरात ठेवतात. आणि ही सेवा प्रत्येक शुक्रवारी केली जाते. प्रत्येक शुक्रवारी कुठलाही आजारपण असू दे, त्यातनं मुक्तता हवी आहे, कर्जबाजारीपणा झालाय, कर्ज फेडायचं आहे, लोनचे प्रॉब्लेम्स आहेत, लोन सोडायचं आहे, त्याच्यातनं काही कोर्ट केस चालू आहे, मुलासाठी, मुलीसाठी, जॉबसाठी, लग्नासाठी काही आहे, संतती प्राप्तीसाठी आहे, सगळ्या गोष्टीचं निवारण म्हणजे धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्हाला करायची आहे. वैभव प्राप्तीसाठी, आयुष्यात वैभव कोणाला नको, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे. आज घर घेताना सुद्धा 30 लाखापासून घरांची सुरुवात आहे. त्याचबरोबर साधं वन रूम किचन जरी घ्यायला गेलं तर 20 ते 25 लाख आपल्याला मोजावे लागतात. पण ही रक्कम उभी कशी करायची, त्यासाठी मार्ग कुठून मिळणार, त्यासाठी आपल्याला आपले मार्ग कसे सुरू होणार, त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन म्हणून महालक्ष्मी सगळे दरवाजे ओपन करते, सगळे दरवाजे उघडते आणि तुम्हाला त्या हिशोबाने विष्णू भगवान म्हणजे जे पालनहर्ता आहेत व्यंकटेश स्वरूपात, आणि त्याचबरोबर महालक्ष्मी जी आहे आपल्यासाठी <clears throat> धनप्राप्ती आपल्याला आणून देण्यासाठी, आपल्याकडे धन आकर्षित करून देण्यासाठी महालक्ष्मीची सेवा. आणि फक्त धन येऊन चालेल का, तर नाही, तर तुम्हाला ते साठवून ठेवायचं आहे आणि ते साठवून तुम्हाला पुढच्या तुमच्या ऐहिक भौतिक सुखासाठी त्याचा वापर करायचा आहे. म्हणून तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम सेवा यामध्ये 3 देवतांची पूजा केली जाते, ज्याच्यामध्ये आहे लक्ष्मी माता, ज्यांनी लक्ष्मी खेचल्या जाते, विष्णू भगवान जे आपले पालनहर्ता आहेत, आपलं पालन करतात, आपल्याला कुठले डिसिजन्स घ्यायचे नाही घ्यायचे, कुठला निर्णय घ्यायचा नाही घ्यायचा ह्याचा आपल्याला पुरेपूर उद्देश देतात. आणि त्याच्यामध्ये आपण धान्य साठवून ठेवतो, आपल्या त्याच्यामध्ये एखादा चांदीचा कॉईन आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये लक्ष्मीप्रिय वस्तू या साठवून ठेवतो. आणि जिथे साठवण असते ती साठवण म्हणजे कुबेरांची सेवा, कुबेर भगवानांची सेवा. त्याच्यामुळे कुबेर भगवानांचं पूजन, लक्ष्मी मातेचं पूजन आणि भगवान विष्णूंचं व्यंकटेश भगवान च्या स्वरूपातलं पूजन आपण ह्याच्यामध्ये करतो. आणि आपल्या आयुष्यात आपलं पालन करण्यासाठी विष्णू भगवान आशीर्वाद देतात. महालक्ष्मी चंचल आहे, स्थिर नाहीये, त्यामुळे स्थिरता ठेवण्यासाठी कुबेर भगवानांची पूजा होते आणि तीच आलेली लक्ष्मी कायम येत राहावी म्हणून धनलक्ष्मी कुंचम सेवा आपण करत असतो. आणि यामध्ये तुम्हाला भरपूर साहित्य 20 ते 22 वस्तू तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे आहे ते कुंचम बघून घ्या, आपल्याकडचं क्वालिटी कुंचम किती भारी आहे. 4 इंचाचं कुंचम आहे आणि भरपूर दणकट आहे, भरपूर दणकट आहे. आणि फसवू नका, कुठेही गोष्टीमध्ये फसवू नका. कुंचम हे अखंड नसतं, कुंचम कधीच अखंड नसतं. अखंड असतो तो पेला, अखंड असतो तो पेला, कुंचम कधीच अखंड नसतो. कुंचम जे आहे त्याला मधला एक आकार असतो, त्यावरती एक पट्टी असते, त्या खाली एक पट्टी असते. मी तुम्हाला इथे चिन्ह दाखवते, जे मापटे आपल्या आजी आजोबा किंवा आपल्या जुन्या बायका त्या मापांचं म्हणजे मोजण्यासाठी, धान्य हे करण्यासाठी वापरतात. हे फोटो बघा, अशा पद्धतीचंच असायचं आणि त्याच पद्धतीचं आपलं कुंचम आहे. आणि हे दणकट आहे, भरपूर दणकट आहे, वजन ह्याचं भरपूर छान आहे, भरपूर जाड आहे, जाडी बघा ह्याची, त्यामुळे फसू नका. कुठलंही कुंचम अखंड नसतं, जिथे अखंड तिथे ती कॉपी, तिथे ते त्याचं वेगळं काहीतरी स्वरूप असं असणार आहे आणि तुम्हाला विकण्याचा एक मार्ग मात्र एक गोष्ट असं असू शकतं. त्यामुळे 100% तुम्हाला जे आहे ते आपल्याकडे पारंपरिक कुंचम मिळतं, कारण पारंपरिकला महत्त्व आहे, पारंपरिकलाच योग्यता आहे आणि पारंपरिकलाच मान्यता आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याचबरोबर धनलक्ष्मी कुंचम आपल्याकडे फक्त कुंचम घ्यायला गेलात तर आपल्याकडे आपण आधी ह्याची प्राइस जी होती ती ह्याची प्राइस 999 होती, फक्त कुंचमची, फक्त कुंचमची बरं का, 999 होती. त्यामुळे फक्त कुंचम हवा असेल घेऊ शकता, पण मी सांगेल फक्त कुंचम घेऊ नका, तुम्ही जे आहे संपूर्ण कुंचम सेट घ्या. फक्त कुंचम म्हणजे फक्त हे पात्र, ग्लास नाही, पेला नाही, कुंचम पात्र, पात्र म्हणतात त्याला. त्यामुळे त्या पात्राची किंमत जी काही असेल त्या पूर्ण लिस्ट तुम्हाला दिली जाईल, किती किती साहित्य आहे ते दिले जातील. आणि त्या साहित्यामध्ये कमळगट्टा आहे, गुंजा आहे, मोती आहे, कवडी आहे, पवळा आहे, लक्ष्मीचे कॉईन्स आहेत, लघु नारळ आहे, कमळाची फुलं आहे, गोमती चक्र आहे, लक्ष्मी कवडी आहे, रत्न आहे, पंचरत्न आहे, बांगड्या आहे. या सगळ्या वस्तू 20 ते 22 वस्तू टोटल तुम्हाला मिळतात. त्याच्यामध्ये पूजा करण्यासाठी आसन आहे, प्लेट आहे, पूजा कशी करायची, काय वाचायचं त्याच्यासाठी पुस्तक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्याकडे वन स्पॉट मिळतात आणि अगदी ही वस्तू घरपोच मिळते तुम्हाला. आपल्याकडे इथे पुण्यामध्ये केशवनगर मुंढवा पुणे इथं यायचं असेल, ॲमेनोरा मॉलच्या बॅक साईडला आपलं ऑफिस आहे. केशवनगर मुंढवा पुणे इथे आपलं ॲमेनोरा मॉलच्या मागे बॅकसाईडला आपलं ऑफिस आहे. तिकडे येऊन तुम्ही घेऊ शकता. आणि अगदी तुम्हाला येऊन घेणं शक्य नसेल तर अगदी घरपोच दारापर्यंत तुमचं येईल. फक्त तुम्हाला आजच्या आज ऑर्डर प्लेस करायची आहे, कारण आजच ही ऑफर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फ्री शिपिंग आहे आणि तब्बल 350 रुपयापर्यंतचं गिफ्ट आपण देणार आहोत, ज्याच्यामध्ये जी वस्तू तुम्हाला पूजेसाठीच लागणार आहे त्याच्यासाठी वेगळे पैसे मोजावे लागतात, तर ते आपण तुम्हाला या सेट बरोबर देणार आहोत. त्यामुळे ज्या ज्या ताईंना आजच्या आज आपल्या घरात महालक्ष्मीचं आगमन करून घ्यायचं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः अशी कमेंट करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ऑर्डर फटाफट प्लेस करायची. आज रात्री 12च्या आत जेवढ्या बुकिंग्ज होतील तेवढ्यांना ही ऑफर असणार आहे आणि ह्या ऑफरचा लाभ सर्वांनी झटपट घ्यायचा आहे असं मी सांगेन. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आजचा खूप शुभ दिवस आहे, त्रियोग आहे आणि ह्या त्रियोगाचा लाभ नक्की करून घ्यायचा आहे. सगळ्या ताईंनी भरभर आपला हा जो व्हिडिओ आहे हा झाला की फटाफट ऑर्डर प्लेस करायची आहे, ॲड्रेस पाठवून द्यायचा आहे आणि लगेच आपली ऑर्डर बुक करून दिलेल्या नंबरला बुकिंग करायची आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.